लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या सोळा डिसेंबरच्या भागामध्ये अद्वैत सांगत असतो, ये किचनमध्ये ये, मी कॉफी कशी बनवतोय त्याच्यावरती सुपरविजन कर. कसं आहे ना खरे, सगळी कामं तुलाच करायची असतात. काहीही झालं तरी तुला या सगळ्यामध्ये सगळं क्रेडिट घ्यायचं असतं. जर दुसरं कुणी काही काम केलं, त्याचं क्रेडिट जर त्याने घेतलं तर काय होईल माहिती आहे का तुला? या सगळ्यामध्ये आता या सगळ्यामध्ये तुला वाटेल की तुझं सगळं क्रेडिट तो माणूस घेतोय आणि तुला या घरातली सगळी कामं करायची असतात. कारण दुसरं कुणी केलं तर आबा कसे म्हणणार की माझी सून ना एकदम गृहकृत्यदर्श आहे. यावरती आता इकडे कला म्हणते, अरे बाप रे, तुला इतकं सगळं मराठी येतं का? यावरती अद्वैत म्हणतो, मग काय, तुझ्यासोबत राहून राहून मला सगळं अगदी अचूक यायला लागलेलं आहे. कसं आहे ना अगं, जरा तरी कामांना विसर पडू दे आणि बाकी सगळं सोडून दे. कला म्हणते, तू आता मला टोमणे मारत बसणार आहेस की या सगळ्यामध्ये मला आता काही सांगणार आहेस तू की मी नक्की काय करू? यावरती अद्वैत म्हणतो, थांब, आधी कॉफी बनवूया. कॉफी बनवून झाल्यावरती मग आपण या गोष्टीवरती चर्चा करू, काय बोलायचंय आणि काय नाही ते. यावरती मग मात्र कला म्हणायला लागते, ठीक आहे, तू नीट कॉफी बनव. अद्वैत म्हणतो, बघितलंस, यात पण तुला सगळं आता बोलायचं आहे. कला म्हणते, इतकं सगळं बोलून तुला अजिबात हे सांगत नाहीयेस की मी नक्की काय करू. अद्वैत म्हणतो, तुला सल्ला हवा आहे का की तू काय करावं हे मी तुला सांगावं असं तुला वाटतंय का? कला म्हणते, मग मी तुला काय बोलते आहे? या सगळ्यामध्ये मी काय करू हे तू मला सांगशील तेव्हाच मला समजेल ना. अद्वैत म्हणतो, हे बघ, तू जॉब तर करू शकत नाहीयेस. कला म्हणते, नाही ना, एकतर क्वालिफिकेशन आणि दुसरं म्हणजे जॉब केला तर घराकडे दुर्लक्ष होईल. अद्वैत म्हणतो, अगं पण घराकडे बघण्यासाठी बाकीची माणसं आहेत ना, तुझं दुर्लक्ष झालं तरी काही फरक पडणार नाहीये. कला म्हणते, असं नाही, एकतर डिझाईनची जबाबदारी सरोज मॅडमनी माझ्यावरती दिली, त्यात घराकडे दुर्लक्ष झालं तर चालणार नाही. डिझाईन काढणं हेच काम माझ्या खूप आवडीचं आहे. अद्वैत म्हणतो, मग तू एक काम कर खरे, तू शिकवण्या सुरू कर. तू तसंही लोकांना लेक्चर द्यायला चांगलीच जमतं, त्यामुळे शिकवण्या सुरू कर. आणि शिकवण्या सुरू केल्यास ना की या सगळ्यामध्ये तुला आता तुला एक गोष्ट चांगली जमेल, ती म्हणजे तू चांगला बिझनेस सुरू करशील. तुझा बिझनेस एकदम अगदी फळाफुळाला येईल. कला म्हणते, हो हो, मी तर बिझनेस करेन आणि या सगळ्यामध्ये चांदेकरांच्या पेक्षा मोठा बिझनेस करेन, चांदेकरांचं नावापेक्षा मोठं नाव कमवेन. अद्वैत आणि कला थट्टा मस्करी करत आता हसायला लागतात. तोपर्यंत इकडे सरोज हे सगळं ऐकत असते. तिला झोपमोड होते, ती बाहेर येते. काय चाललंय यांचं? हे दोघंजणं एकमेकांच्या इतके जवळ कधी आले, एकमेकांना इतके हे कधी करायला लागले मलाच कळलं नाही, असं म्हणत सरोज आता चिडलेली असते. मग कला आणि अद्वैत इकडे डिस्कशन करून आपल्या रूममध्ये झोपायला जातात.
कला आणि अद्वैत झोपायला गेल्यावरती आता इकडे अद्वैत आणि कला रूममध्ये आल्यावरती अद्वैत तर झोपी जातो, पण कला बिचारी रात्रभर आपल्या डिझाईन करत जागीच राहते. अद्वैतला सकाळी ज्या वेळेला जाग येते त्यावेळेला अद्वैत आता उठतो आणि तो विचार करायला लागतो, ही कुठे आहे खरे, म्हणजे खरे तुझं काय चाललंय, दिवस रात्र तू इथे बसलेली आहेस, इथे बसण्याचं कामच काय तुझं, असं म्हणत आता इकडे अद्वैत उठतो आणि अगं मला घाबरवशील ना. यावरती कला म्हणते, अरे उठायला मी झोपलेच नाही आहे अजून, मी इथे झोपून बसून आहे. यावरती अद्वैत म्हणतो, का घुबडासारखी का अशी बसून राहिलेली आहेस? यावरती कला म्हणते, अरे असं काय करतोयस, या डिझाईन पूर्ण करायच्या होत्या ना रात्रभर, म्हणून मी इथे बसले होते. यावरती अद्वैत म्हणतो, हो पण तुला घुबडासारखं इथे बसून राहायची काही गरज नव्हती. कला म्हणते, नाही मी रात्रभर जागले आणि आज काहीही करून डिझाईन मला पूर्ण करून दाखवायचे आहेत, म्हणजे तू माझ्यावरती जी जबाबदारी सोपवलीस ती जबाबदारी मला पूर्ण करायला पाहिजे ना, म्हणूनच ती जबाबदारी मी पूर्ण करत होते, बाकी काहीच नाही. असं म्हटल्यावरती मग आता अद्वैत म्हणतो, अगं पण जरा तरी शरीराला आराम नको का? कला म्हणते, ठीक आहे एवढं तर चालतं, मी या सगळ्यामध्ये इतकं मॅनेज करू शकते, पण आज ज्या वेळेला आमदार नाईकांच्या घरची सगळी माणसं येतील आपल्या ऑफिसमध्ये त्यावेळेला कोणत्याही प्रकारची मला डिझाईनमध्ये हयगय नको आहे. अद्वैत विचार करतो, काय मुलगी आहे, म्हणजे स्वतःची झोप सॅक्रिफाईस करून हिला रात्रभर जागायचं आहे, ही गोष्ट करायची हिला काय गरज पडलेली आहे? स्वतःची झोप सॅक्रिफाईस करायची आणि इतका सगळा स्वतःला त्रास करून घ्यायचा, नाही नाही हिला हे सगळं करायची खरंच काही गरजच नव्हती. असं म्हणत अद्वैत आता ती कलाला सांगतो, चल निघायला पाहिजे. कला म्हणते, हो आज तू आटपायला जा, माझं तसंही आंघोळ वगैरे उरकूनच मी बसलेली आहे, पण तू इथून आटपून तयार हो, कारण या सगळ्यामध्ये आपल्याला आज नायकांच्याकडची मंडळी येणार आहेत, त्यामुळे उशीर व्हायला नको आहे. काहीही झालं तरी वेळेमध्ये ही मीटिंग अटेंड झाली पाहिजे, म्हणून लवकरात लवकर चल इथून. यावरती अद्वैत म्हणतो, अगं रे मी डिझाईन हेड आहे, हे तू मला सांगायची काहीच गरज नाही आहे, या गोष्टी मला अगदी व्यवस्थितपणे समजतात, तू मला काहीही सांगू नको. असं म्हणत आता इकडे अद्वैत तिला ओरडायला लागतो. नेहमीप्रमाणे त्यांची आरडाओरडी भांडणं चालू असतात. कला म्हणते, माझ्याशी भांड काय करायचं ते कर, पण तरीसुद्धा तू इथून लवकरात लवकर निघ, आपल्याला जायला पाहिजे. मग दोघंजणं जाण्यासाठी निघतात. तोपर्यंत अद्वैत आंघोळीला जातो आणि त्यावेळेला अद्वैत म्हणतो, बघ हं, आज खूप महत्त्वाची मीटिंग आहे, उगाचच काही गडबड नको. कला म्हणते, आता तू मला शिकवणार का? दोघं एकमेकांशी भांडायला लागतात. तोपर्यंत इकडे आता काजू काही ना काही का काम करताना चुका करत असते. ज्या वेळेला काजू काम करताना चुका करत असते त्यावेळेला तिला आता दिनकर म्हणतो, काय ग काजे, काय चाललंय तुझं? यावरती काजू म्हणते, काही नाही बाबा, अहो या सगळ्यामध्ये ना थोडं दूध उतू गेलं. त्यावरती आता इकडे बाबा सांगायला लागतात, असं काय करतेस, दूध का ओतू गेलं? यावरती काजल सांगायला लागते, काही नाही बाबा, अहो मी थोडासा विचार करत होते. काजल विचार करत असते तो म्हणजे फक्त आणि फक्त आता तिच्या डोक्यामध्ये विचार असतो तो सध्या आता फक्त सोहमचा. सोहमने केलेलं प्रपोज, सोहमने या सगळ्यामध्ये तिच्याशी बोललेल्या गोष्टी या सगळ्या आठवत असतात आणि त्यावेळेला आता मात्र इकडे हेच विचारायला लागतो तिला आता दिनकर, काय झालं आज सोहमराव नाही आले कुठे? म्हणजे आता सोहमराव येतात ना रोज. त्यावरती आता ती सांगायला लागते, माहीत नाही सोहम कुठे गेलाय ते. यावरती दिनकर म्हणतो, अगं अशी काय बोलायला लागलीस, म्हणजे या सगळ्यामध्ये तुला आता आता इकडे नायकांसोबत जी मीटिंग असते त्या मीटिंगसाठी कला येते. कला ज्या वेळेला मीटिंगसाठी येते त्यावेळेला ती रिसेप्शनला भेटते. रिसेप्शनला भेटल्यावरती ती सांगते, एक काम करशील का, म्हणजे हे काही माझ्या डिझाईन आहेत, या डिझाईन तू एका फोल्डरमध्ये टाक आणि ते फोल्डर ना एका बाजूला ठेव आणि ज्या वेळेला मीटिंग चालू होईल त्यावेळेला ते फोल्डर तू मला दे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ती रिसेप्शनिस्ट असते, ती म्हणते, हो मॅडम मी हे फोल्डर तयार करते. फोल्डर तयार करण्यासाठी ज्या वेळेला ती लागते तोपर्यंत कला आता सांगते, मी आतमध्ये आहे, तू ते फोल्डर मला आणून देशील का? यावरती सांगते, हो तुम्ही काळजी करू नका, मी तुम्हाला फोल्डर आणून देईल. असं म्हटल्यावरती आता इकडे रोहिणी पाहते की कलाने डिझाईनचं रात्रभर जागून दिलेलं डिझाईन कलाने जे फोल्डर तयार केलेलं असतं ते फोल्डर आता इकडे रोहिणी लगेचच तिकडे येते आणि तिला सांगते, अगं तुला ना अद्वैत सर तिकडे बोलवतायत. यावर ती म्हणते, अद्वैत सर? अद्वैत सर मला का बोलवतील? म्हणजे या सगळ्यामध्ये मी काही केलेलं नाही आहे, मला काही ते बोलले नाही जाताना. यावरती रोहिणी सांगते, अगं नाही, त्यांनी मला सांगितलंय, मी तुला सांगते ना तुला बोलवलंय म्हणून, जा आत्ताच्या आत्ता जा, त्यांनी तुला बोलवलंय. असं म्हटल्यावरती ती रिसेप्शनिस्ट गेल्यावरती इकडे आता रोहिणी मुद्दाम येते. आल्यावरती रोहिणी सगळे फोल्डरचे पेपर चेंज करते, त्याच्यामध्ये कसल्या मसल्या फालतू डिझाईन टाकते. फालतू डिझाईन टाकून झाल्यावरती मग ती आता ते फोल्डर पुन्हा जसंच्या तसं बंद करून ठेवते, जेणेकरून या सगळ्यामध्ये कलाने त्या डिझाईन घाणेरड्या डिझाईन केल्यात असं तिला दाखवायचं असतं. हे सगळं दाखवत असताना ती पूर्णपणे तिचं काम करते आणि तोपर्यंत रिसेप्शनिस्ट येते. रिसेप्शनिस्ट आल्यावरती जे फोल्डर रिसेप्शनिस्टने तयार करून ठेवलेलं असतं ते फोल्डर पूर्णपणे आता इकडे बदललेलं असतं, जे कलाला माहीत नसतं. मग आता नाईक येतात. नाईक आल्यावरती इकडे डिझाईन सुरू होते. डिझाईन दाखवण्याचं कला सांगते, तुम्ही ज्या विश्वासाने चांदेकरांच्या इथे पाऊल टाकलेलं आहे तोच विश्वास तुम्हाला मिळणार आहे. काहीही झालं तरी या विश्वासाला तडा जाणार नाही. आम्ही राजवैभव नावाचं एक नवीन कलेक्शन तयार होतोय आणि हे राजवैभव नावाचं नवीन कलेक्शन याच्यामध्ये जे काही डिझाईन आम्ही तुम्हाला देणार त्याला आम्ही राजवैभव म्हणून नाव देणार आहोत. आणि हे कलेक्शन राजवैभव या नावाने आमदार यांच्या आणि हे डिझाईन आमदार मुलींच्या आमदार साहेबांच्या मुलीच्या लग्नात लॉन्च केले, त्यामुळे सगळेजण त्याच्याकडे अट्रॅक्ट होणार आणि या सगळ्यामध्ये आम्ही तुम्हाला कधीही डिसअपॉइंट करणार नाही आहोत. असं म्हणत चांदेकर परंपरा आणि नाविन्य या सगळ्याला महत्त्व देतात. प्रत्येक ह्याच्यामध्ये नाविन्य आणि परंपरा या सगळ्याला आता आम्ही मान्यता देतो आणि हे सगळं करून मगच आम्ही आमचं डिझाईन पूर्ण करतो. त्यामुळे तुम्हाला आमच्याकडून जो विश्वास तुम्ही दाखवलेला आहे तो विश्वास आम्ही सार्थ ठरवू, ही गोष्ट मात्र नक्की. त्यामुळे तुम्ही कोणत्याही बाबतीत चिंता करू नका. असं म्हणत कला प्रस्तावना करते. प्रस्तावना केल्यावरती मग आता कला इकडे या सगळ्यामध्ये पुढचे आता डिझाईन दाखवायला लागते. जोपर्यंत कला आता डिझाईन दाखवण्यासाठी किंवा की डिझाईन तिच्या सांगण्यासाठी पुढे येते तोपर्यंत राहुलची एंट्री होते. त्यावरती रोहिणी सांगायला लागते, राहुल हे काय, तू नेहमीप्रमाणे आजसुद्धा लेट आलास का? यावरती राहुल म्हणतो, नाही मम्मा, माझं थोडंसं काम होतं. आणि तो सुद्धा हे सगळं आता करायला बसतो. राहुल आल्यावरती सगळेजण इकडे पाहतात. राहुलची एंट्री मात्र अगदी धमाकेदार झालेली असते आणि राहुलने या सगळ्यामध्ये उशिरा आल्यामुळे सगळ्यांच्या नजरा त्याच्याकडे वळतात. मग सगळेजण राहुलकडे पाहत असतात. राहुलकडे पाहता पाहता तो येऊन बसतो आणि अद्वैत सांगतो, ठीक आहे खरे, तुम्ही तुमच्या डिझाईन दाखवा. आणि आता कला तिच्या डिझाईन दाखवण्यासाठी पुढे येते. कला डिझाईन दाखवायला ज्या वेळेला पुढे येते त्यावेळेला एक एक करत ती तिच्या डिझाईन काढते. पण त्याच वेळेला तिच्या डिझाईन जेव्हा ती काढते ती न बघता डिझाईन काढते आणि उलट्या साईडने ज्या वेळेला ती नायकांच्या समोर धरते सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का बसतो. म्हणजे आता त्या डिझाईन कलाने काढलेल्याच नसतात, त्यामुळे त्या डिझाईन सगळ्या घाणेरड्या असतात. मुद्दामच आता इकडे रोहिणीने या घाणेरड्या डिझाईन आता तिच्या समोर ठेवत समोर तिला आता नायकांच्या समोर सगळ्यांच्या समोर तोंड तिचं पडतं. त्यावरती आता कला सांगायला लागते, ह्या बघा ह्या डिझाईन अशा, ह्या डिझाईन तशा. असं म्हटल्यावरती ती मुलगी म्हणायला लागते, मम्मा ह्या कसल्या डिझाईन आहेत? तू तर मला म्हटली होतीस की या सगळ्यामध्ये चांदेकर आपल्याला खूप छान पद्धतीने डिझाईन बनवून देतील, पण या सगळ्यामध्ये मला तर एकही डिझाईन अजिबात आवडली नाही. कला मग ती डिझाईन पुन्हा एकदा आपल्याकडे करून पाहते आणि पाहते तर काय, ही तर मी केलेली डिझाईनच नाही आहे. मग कला म्हणते, एक मिनिट, आपण एक काम करूया, ही डिझाईन राहू दे, ही डिझाईन राहिल्यावरती आपण दुसरी डिझाईन बघूया बरं, ही राहू दे. आणि असं म्हणत ती दुसरी डिझाईन काढते. बरं, ती दुसरी डिझाईन काढते तरी दुसरी डिझाईन पण विचित्रच असते, ती सुद्धा रोहिणीने बदललेली असते. मग मात्र आता कलाला काही कळतच नाही की या डिझाईन बदलल्या तरी कशा. तोपर्यंत आमदार साहेब आणि आता इकडे सगळे बोलायला लाग आता मात्र कला सांगायला लागते, हे बघा तुम्हाला ना काहीतरी चुकतंय इथे. यावरती आता ती बाई म्हणायला लागते, हे बघा तुमचं चुकतंय म्हणजे आमचं काय चुकलं माहिती आहे का, आम्ही तुमच्यावरती विश्वास ठेवला, चांदेकरांचं नाव, चांदेकरांची इभ्रत याच्यावरती विश्वास ठेवून आम्ही तुम्हाला या डिझाईन देण्याचं ठरवलं, पण या सगळ्यामध्ये माझ्या मुलीला या डिझाईन आवडल्या नाही. ह्याच का तुमच्या एक्सक्लुझिव्ह डिझाईन, याच का तुमच्या राजवैभव डिझाईन, ज्या डिझाईनबद्दल तुम्ही बोलत आहात त्या राजवैभव या नावाशी कुठेही मिळत्या जुळत्या नाही आहेत. असं म्हटल्यावर ती सरोज मॅडम, तुम्ही तर आम्हाला सांगितलं होतं की काहीही झालं तरीसुद्धा आम्ही तुमच्यासाठी उत्तम डिझाईन देऊ, मग तुम्ही अशा पद्धतीच्या डिझाईन का आम्हाला दिल्यात? सरोज म्हणते कलाकडे बघून, हे काय चाललंय, म्हणजे आपल्याला डिझाईन जमणार नव्हत्या करायला तर आपण हे घ्यायचंच नव्हतं ना. असं म्हणत सरोज आता इकडे तिकडे पाहायला लागते. आता सगळी नाईक मंडळी पण चिडतात. मग आता कलाची बाजू घेण्यासाठी भक्कमपणे अद्वैत उभा राहतो. अद्वैत उभा राहतो आणि आता अद्वैत म्हणायला लागतो, हे बघा म्हणजे ही जी आमची डिझायनर आहे ना, ही खूप कॅपेबल डिझाईन आहे डिझायनर आहे. आत्तापर्यंत या डिझायनरच्या हातून कधी आमच्या सिंगल चूक झालेली नाही आहे. तुम्हाला आपल्या बेंगलोरचे स्वामीनाथन सर माहिती असतील ना, जे खास त्यांच्या दागिन्यांसाठी प्रसिद्ध आहेत, त्यांना तर फक्त आणि फक्त या ह्याच्यामध्ये याच डिझायनरच्या हाताच्या डिझाईन लागतात आणि ते कधीही या डिझायनरच्या व्यतिरिक्त कोणत्याही डिझायनरकडून अजिबात कोणत्या डिझाईन घेत नाहीत. ही आमच्या इथली एक मेहनती डिझायनर आहे आणि ही डिझायनर आमच्या इथे खूप उत्तम डिझाईन काढते. त्यामुळे तुम्ही या सगळ्यामध्ये उगाचच रागा करून घेऊ नका. मला एक दिवस द्या, फक्त एक दिवस दिलात ना तर मी या सगळ्यामध्ये तुम्हाला नवीन डिझाईन छानपैकी देईन आणि तुम्हाला नाराज करणार नाही. या एक दिवसानंतर जर तुम्हाला डिझाईन नाही आवडल्या तर मात्र मग तुम्ही तुमचा निर्णय घेऊ शकता. असं म्हणत अद्वैतने आता या सगळ्यामध्ये इकडे कलाची बाजू घेतल्यामुळे रोहिणी चिडते आणि चिडलेली रोहिणी म्हणते, बघितलंस बघितलंस सरोज वहिनी, तुझा मुलगा या सगळ्यामध्ये पूर्णपणे बिघडलेला आहे. तुझ्या मुलाला काहीही काहीही झालं तरीसुद्धा ब बायकोचीच बाजू घेण्यावाचून दुसरं काही कळतच नाही. त्याला फक्त बायकोचीच बाजू घ्यायचं आहे. बायको माझी अशी, बायको तशी, बघ तरी म्हणजे ते म्हणतायत की डिझाईन नको आहेत आम्हाला, तरीसुद्धा कलाचं कौतुक करताना तो बिलकुल थकत नाहीये. कलाचं कौतुक करताना त्याचं तोंड दुखत नाहीये. काय करायचं, आपलंच नाणं खोटं आहे सरोजवहिनी. असं म्हणत ती सरोजच्या मनामध्ये आता विष पेरण्याचं काम करत असते.
तोपर्यंत आता इकडे सरोज म्हणते, थांब रोहिणी, तू शांत बस, बघू आपण काय चाललंय ते, असं म्हणत सरोज आता रोहिणीला शांत करते. तोपर्यंत इकडे आता राहुल पण बघत असतो की कधी एकदा अद्वैत चिडतोय आणि कलावरती ओरडतोय आणि तसंच घडतं. अद्वैत चिडतोच. अद्वैत म्हणतो, हे सगळं का झालंय तुला माहिती आहे का? हे सगळं तुझ्या हलगर्जीपणामुळे झाले. तुला सगळी घरातली कामं करायची आहेत. दूधवाला आला, लाईटवाला आला, पाणीवाला आला, अमका आला, तमका आला, काहीही झालं तरी मीच हे करणार, काहीही झालं तरी मीच ते करणार. हे सगळं हे सगळं तुलाच करायचं असतं आणि त्यामुळे त्यामुळे या गोष्टी कॉम्प्लिकेटेड झालेल्या आहेत, हे तुला कळलंच नाही ना. असं म्हटल्यावरती आता मात्र कला म्हणते, अरे चांदेकर ऐक ना. यावरती चिडलेली सरोज म्हणते, ऐकायचं काय बाकी राहिलंय? तू ऐकायचं काही बाकी ठेवलंयस का? काहीही बाकी राहिलेलं नाही आहे. हे बघ, एक गोष्ट लक्षात घे, तुला जर का काम जमत नव्हतं तर हे काम घ्यायची काही गरज नव्हती, हे काम घ्यायची गरज नव्हती आणि मुळातच या सगळ्यामध्ये पडायची सुद्धा गरज नव्हती. हे सगळं सगळं न थांबव. यावरती कला म्हणते, माझं सगळ्यांनी ऐकून घ्या, हे डिझाईन माझे नाहीच आहेत. यावरती आता मात्र इकडे सरोज चिडते, वा वा वा. म्हणजे कसं आहे ना, आपल्या अंगावरती आल्यावरती आपण एका पद्धतीने काहीही बोलून हे सगळं बंद करून टाकायचं, काहीही बोलायचं आणि हे माझे डिझाईन नव्हते असं म्हणायचं. कला सांगते, नाही हे खरंच माझे डिझाईन नाहीत. यावरती इकडे आता रोहिणी सांगायला लागते, कला कशाला खोटं बोलतेस तू, गरीबाला सव्वा मण चरबी असते ना ते असं. कला म्हणते, यात गरीबाचा काय प्रश्न आला, मी माझ्या तत्वांशी प्रामाणिक आहे आणि मी गरीब असण्याचा याच्याशी काही संबंध नाही आहे, मी चांगल्यापैकी डिझाईन बनवेल. असं म्हटल्यावरती कला या सगळ्यामध्ये मी डिझाईन बनवणार असं ठामपणे ओरडून सगळ्यांना सांगते. तोपर्यंत अद्वैतसुद्धा सांगतो, ठीक आहे, तुला एक संधी नक्की मिळेल असं म्हणत अद्वैतसुद्धा आता तिला ही संधी देण्यासाठी तयार असतो. तोपर्यंत मग आता अद्वैत सांगतो की काही काळजी करू नकोस, तू आता फक्त आणि फक्त डिझाईनचंच काम कर, मग बघूया कशी डिझाईन व्यवस्थित होत नाही ते. असं म्हणत अद्वैतने या सगळ्यामध्ये कलाला आता डिझाईन करण्यासाठी एक दिवस दिलेला असतो. काहीही झालं तरीसुद्धा या दिवसामध्ये कलाने डिझाईन करणं ही गोष्ट कंपल्सरी करायची असते. आता कला या गोष्टीसाठी सज्ज असते, ही गोष्ट करण्यासाठी कला तयार असते. मग आता इकडे अद्वैत कलाला घेऊन ज्या वेळेला निघत असतो त्यावेळेला कलाला तो म्हणतो, चल आपण लिफ्टमधून जाऊया. पण लिफ्टमध्ये कलाचा कलाला जीव घुसमटतो, कलाला कसं तरी व्हायला लागतं. मग अद्वैत तिला पाहतो तर इकडे कला आता खाली कोसळते. अद्वैत तिला धरतो, खरे खरे काय झालं, खरे काय झालं असं म्हणत तो कलाला धरतो. हे सगळं आता रोहिणी आणि सरोज या दोघीजणी टकामका पाहत असतात. काय झालं या अद्वैतला, म्हणजे ह्या कलाच्या प्रेमामध्ये पुरता वेडा झालेला आहे, याचं करायचं तरी काय? रोहिणीला खरंच काही कळत नसतं, रोहिणीला मजाच बघायची असते. पण इकडे सरोज खूप चिडलेली असते. कलाला स अद्वैत आता सांभाळत असतो, तिला आता सावरत असतो आणि कलाला म्हणतो, काय झालं खरे, काय झालं अचानकपणे तुला असं काय झालं? न झोपल्यामुळे कलाची ही अवस्था झालेली असते आणि सरोज आणि रोहिणी या दोघीजणी चिडलेल्या असतात, कारण अद्वैत तिची काळजी घेत असतो, तिला पाणी देत असतो आणि हे सगळं या दोघींना काही बघवत नसतं.